ऐका ना मंडळी, खूप दिवसाचं चाललं होतं, आज ना उद्या करता करता शेवटी फायनली दिवस उगवला. 15 ऑगस्टची मिस्टरांना आणि मुलांना पण सुट्टी असते. त्या दिवशी आम्ही प्लॅन केला mangitungiला जायचं. mangitungiला म्हणजे ऋषभदेवांची 108 फुटाची जगातील सर्वात उंच म्हणजे अखंड दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे. ट्रेकिंगसाठी खूप छान असा पर्याय आहे. तुम्ही बघू शकता आम्ही जवळपास आता पोहोचलो आहे. आमच्या घरापासून जवळपास 130 किलोमीटर आहे हे अंतर. तुम्ही बघू शकता तिथे समोर जेवढं व्हाईट दिसतं ना डोंगरावर तेवढं चढायचं आहे. ते दिसतं एवढं एवढंसं, पण खूप दूर आहे. आम्ही तिथे जवळ गाडी लावून पायी पायी निघालो आहे आणि तिथे गेल्यावर कळलं का बॅग वगैरे काहीच न्यायची नाही, पायातले शूज वगैरे सर्व खालीच काढून ठेवायचं आणि मग जायचं आहे. चप्पल नाही काय नाही, फक्त पाण्याची बॉटल आपण घेऊन जाऊ शकतो. तर सर्व आम्ही गाडीमध्येच ठेवलं, त्यामुळे आणि बाकीच्या ज्यांची सोय नाही त्यांना इथे सोय केलेली आहे. त्यानंतर आम्ही निघालो. आमची सुरुवात झाली चढण्यासाठी. जवळपास इथे डोंगरावर चढण्यासाठी 3500 पायऱ्या आहेत आणि आम्ही जवळपास अर्ध्या याच्यावरच गेलो होतो आणि आम्हाला जायला पण खूप उशीर झाला होता. आणि चढायचं म्हणलं का खूप थकवा येतो आणि अखंड पायऱ्या आहेत, कुठंच माती वगैरे नाही. हा पहिलाच टप्पा होता. इथे थोडंसं वर चढल्यानंतर असं जागेजागी त्यांनी बसण्यासाठी सोय केली आणि डोंगर भाग कळसुबाई असो, अंजनेरी असो, ब्रह्मगिरी असो किंवा हे mangitungiला पण बघा, उंच डोंगरावर कुठं चढायचं राहिलं ना ते तर प्राणी असतात, म्हणजे माकडं खूप असतात आणि जे पर्यटक असतात ना तेच त्यांना काही काकडी वगैरे जिथं आहे ना ते खायला देतात. आणि बॅग वगैरे जर असली ना आपल्याकडे ते हातातून हिसकून घेतात, त्याच्यामुळं शक्यतो बॅग वगैरे वरती कोणाला नेण्यास परवानगी नाही आहे. तिथे बघू शकता किती माकडं आहेत. बरेच जण हे माकडांना पाहून काही काकडी वगैरे घेऊन देतात. आता कसं प्राण्यांना हे पर्यटकावरच ते अवलंबून असतात, कारण इथे दुसरे डोंगरावर खाण्यासाठी काही नसतं. मग बघा हे एका माकडाजवळ भेळीचं पॅकेट होतं, त्याने ते फोडत वर सांडत सांडत नेलं, त्याच्यामागे आखे माकडं ते वेचून खात आहे. शेवटी याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे रोजचं खाण्याचं काम असतं. जे पर्यटक काही आणतात देतात त्याच्यावरच ते माकडं मी तर म्हणते जगत असतील आणि ते कशावर सुद्धा चढतात. इथे लाईटीचे मोठे मोठे पोल आहेत त्याच्यावर चढतात. फायनली आम्ही जवळपास 3 तास चढल्यानंतर त्या मूर्तीपर्यंत पोचलो. तिथे बी चढण्यासाठी एवढा लोखंडी जिना आहे, तेवढा वर चढून जायचा. लिफ्टची सोय आहे पण ती गाडीवाले वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी आहे. फायनली आम्ही त्या मूर्तीपर्यंत पोचलो 3 तासाच्या प्रवासानंतर. आणि आम्ही याच्या आधीच पाऊस येऊन गेलेला होता, त्यामुळे पाऊस वगैरे नाही, पण प्रचंड प्रमाणात तिथे कारण डोंगर भाग असल्यामुळे धुकं प्रचंड प्रमाणात असतं. बघा आता धुकं नाही आहे, थोड्या वेळाने लगेच थोड्या वेळाने धुकं येतं आहे. आणि बघू शकता एकदम अखंड पाषाण, म्हणजे कुठेही दुसरा दगड लावलेला नाही, पूर्ण त्या दगडातच डोंगरात जो दगड आहे ना त्यामध्येच ती पूर्ण मूर्ती कोरलेली आहे. बघण्यासारखं खूप छान आहे. आणि त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढल्यानंतर निघालो. तर हे बघा हे पिल्लू कसं त्याच्या आईला चिटकले. प्राणी असो नाही तर मनुष्य असो, आई ती आईच असते. आता इथे खूप माकडं होते, मग मिस्टरांनी सुद्धा 2-3 काकड्या छोट्या छोट्या कापून घेतल्या आणि ह्या माकडांना दिल्या. आता याची मजा तर बघा, एक खातंय दुसरं हातात आहे, तरी तिसरं मागण्यासाठी सुद्धा ते धडपड करतंय. आणि शेवटी आम्ही अर्ध्या रस्त्यातून मागं आलो. वरती मुलांची होती इच्छा जायला शेवटच्या टोकापर्यंत, पण तिथे शक्य नव्हतं. आणखी 2 तासाचा वरती प्रवास होता. आम्हाला तिथे जायला 3-3:30 वाजले होते. परत आम्हाला 130 किलोमीटर रिटर्न जायचं होतं. आम्हाला घरी यायला 8:30 वाजले, त्यामुळे आम्ही अर्ध्यातूनच रिटर्न आलो. असा सुट्टीचा दिवस आमचा गेला. आणि तिथे काढलेले आम्ही काही छोटे छोटे हे फोटोज आहे, हेच आपल्या आठवणीमध्ये राहतात आणि तेच आपण कधी बी पाहिलं का आपल्याला त्या दिवसाची किंवा आपण गेलो होतो ना त्याची आठवण येते आणि आपण त्या वेळामध्ये पुन्हा जातो. तर असा छोटासा miniblog आम्ही आज सुट्टीच्या दिवशी केला आहे, एन्जॉय केला आहे. सुट्टी असली ना असं कुठंतरी गेलं का सुट्टी सार्थकी झाल्या सर्व सारखं वाटतं. कसं वाटलं लॉग नक्की सांगा.